लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकीचे वेध सर्वत्र लागले. लोकसभेमध्ये तुझ्या गळा माझ्या गळाची भूमिका घेत एकमेकांचं कौतुक करणारे पक्ष आता एकमेकांविरोधात उभे ठाकायला सुरुवात झाली आहे. कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा शिंदेंची शिवसेना आणि भाजप या मित्रपक्षांमध्ये कडवटपणा यायला सुरुवात झाली आहे.
त्यांनी पाहिलं असेल की युवा सेनेचे पदाधिकारी दीपेशजी म्हात्रे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की जी मॅरेथॉन झाली ही खड्ड्यात मॅरेथॉन झाली. मला त्यांना या प्रश्नावर विचारायचं आहे की जी तुम्ही म्हणता जी खड्ड्यात मॅरेथॉन झाली ते खड्डे कोणामुळे पडले? जो सत्तावीस गावांना जो अमृत योजनेमार्फत जे खड्डे अमृत योजनेचे जे काम चालू झालं हां त्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी एकशे पंचेचाळीस करोड रुपये दिले खड्डे बुजवायला. त्याची टक्केवारी कोणी खाल्ली आणि कोणामुळे ते काम रखडलं हे पहिले ह्याचं पहिले उत्तर द्या. मग मग आम्हाला विचारा की खड्डे खड्डेमय मॅरेथॉन झाली ही पोटदुखी आहे, ही त्यांची पोटदुखी आहे. त्यांनी दुसरं विचारलं की कोकणचा रस्ता, माझं म्हणणं आहे दादाकडे रवींद्र चव्हाण साहेबांकडे हे दोन वर्ष को हा कोकण हायवेचा रस्त्याचं काम चालू आहे. त्यात तुम्ही पाहिलं सावंतवाडीपर्यंत राजापूरपर्यंत रस्ता पूर्ण झालेला आहे आणि पनवेलपासून जवळजवळ तो महा याच्यापर्यंत महा चिपळूणपर्यंत असं झालेला आहे. म्हणजे हे इथपर्यंत काम हे दोन वर्ष झालेलं आहे. मग तुम्ही एवढंच तुम्हाला होतं, मग तुम्ही बा दोन वर्ष सोडून मागच्या वेळी का ना विचारलं कोणाला तुम्ही की रस्ता का ना झाला? म्हणजे तुम्ही टार्गेट करता का? युती युती म्हणवता आणि टार्गेट करता का आमच्याशी? हेच त्यांना विचारलं की तू युती धर्म पाळाच असेल तर सर्वांनी पाळला पाहिजे, जर नसेल तर तुम्ही तुम्ही पण सांगा तसंच.
डोंबिवली.
नाही, इच्छुक त्यांनी व्हावं, प्रत्येकाला इच्छुक व्हायचा अधिकार आहे, पण युती असेल तर रवींद्र चव्हाणच आहेत. रवींद्र चव्हाणचं काम, रवींद्र चव्हाणचं लोक लोकांची लोकांपर्यंत पोचण्याची कुवत ही त्या विधानसभेपासून कोणाच्याकडे नाही आहे. त्यांनी काय काम केले, ते कसे कसे फिरतात हे स आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
लोकसभेत सर्व एकत्र होते, आता विधानसभेच्या पूर्वी काय झालं?
हे तुम्ही त्यांना विचारलं पाहिजे. आम्ही तर त्यांच्याशी एकनिष्ठेने वागतोय. लोकसभेला तुम्ही सगळ्यांनी बघितलं की भारतीय जनता पार्टी त्यांच्या खांद्याला खांदा लावून फिरत होती. जितके कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे सर्व तिन्ही विधानसभेमध्ये फिरत होते तसे कुठेच फिरत नव्हते. पण त्यानंतर लगेच इलेक्शन झालं, आमचे निरंजनजी डावकर साहेब उभे राहिले. म्हणजे मी स्वतः या कल्याण ग्रामीणमध्ये काम करतो, मला कुठेच शिवसेनेचा एखादा पदाधिकारी आमच्याबरोबर एखाद्या मतदाराकडे फिरला असं आढळलं नाही. त्यामुळे हा प्रश्न तुम्ही जाऊन त्यांना पहिले विचारा.
आता भाजपची काय भूमिका असणार?
तुमचं असं म्हणणं आहे की शिवसेनेने काम नाही केलं का, जसं करायला पाहिजे तसं?
हां, माझं तेच म्हणणं आहे की त्यांनी आम्हाला आमच्याबरोबर डावकर साहेबांच्या इलेक्शनला आमच्याबरोबर त्यांनी तेवढं काम केलं नाही.
आता भाजपची भूमिका काय असणार याबाबत?
हे भावाचीच भूमिका ही आमचे नेते ठरवतील. मी मी एक छोटा कार्यकर्ता आहे. माझ्या नेत्याला बोलले त्यामुळे मी त्यांना उत्तर देणं मला भाग होतं. माझा नेता हे माझ्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे, माझ्या पक्षाचा तो मानबिंदू आहे. त्याच्यामुळे मी त्यांच्याविषयी जो जो बोलेल त्यांना आम्ही प्रत्युत्तर करणार.
सत्तावीस गावामध्ये जे आमचे खड्डे पडलेले आहेत, या अमृत योजनेच्या माध्यमातून काम चालू आहे, त्या कामामुळे खड्डे पडलेले आहेत. तिथला ठेकेदार, तिथला कॉन्ट्रॅक्टर कोण आहे हे सर्व जगाला माहिती आहे. आणि जे सत्तावीस गावांचे खड्डे पडलेले आहेत त्या खड्डे बुजवण्यासाठी, रस्ते बनवण्यासाठी माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपये आम्हाला कल्याण ग्रामीणला दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जवळजवळ पंचवीस कोटी रुपये आमच्या भोपरला दिलेले आहेत, चौतीस कोटी रुपये चौदा गावांना दिलेले आहेत. त्यामुळे रवींद्र चव्हाण साहेबांविषयी बोलताना प्रत्येक विचार केला पाहिजे की जो कल्याणशील रस्ता आहे तो त्यांना त्यांनी पहिला पूर्ण करावा, नंतर आमच्या साहेबांविषयी बोलावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की ज्या वेळेला सत्तावीस गाव कल्याण डोंबिवली महापालिकेतून काढायची होती त्यावेळेला रवींद्र चव्हाण इथले राहणारा आगरी, कोली, कुणबी, कराडी, जयभीम समाज असेल या समाजाच्या पाठी लढा देत होते. दिबा पाटलांच्या वेळेला विमानतळाला नाव द्यायचं होतं तेव्हा रवींद्र चव्हाणनी बघितलं नाही का मी कोकणचा सुपुत्र आहे, ते आगरी समाजाच्या कोली समाजाच्या ठामपणे उभे राहिले. तेव्हा ही मंडळी कुठे होती? तेव्हा ह्याच मंडळीने आमच्या समाजाला खड्ड्यात टाकायचं काम केले. त्यामुळे रवींद्र चव्हाण नाव ही काफी आहे, त्यांनी त्याच्या मागे लागू नये. जर त्यांना जर तुम्ही रे केलं आरेला तोरे करायला आम्ही तयार होत. आता
संबंधित ठेके.
आता आमच्या नेत्यांनी सांगितलं का अमृत योजनेमध्ये टक्केवारी खाल्ली आहे, त्यांनी पहिला विचार करावं का रवींद्र चव्हाण साहेबांच्या विषयी बोलताना
कोणी खाली, तुम्ही नाव घ्या ना.
ते तुम्ही त्यांना विचारा, जे बोलले त्यांना विचारा, कारण जो टक्केवारी खातो त्यांनी चव्हाण साहेबांच्या विषयी बोलू नये. एवढे दिवस झाले आम्ही बोलत नव्हतो, आम्ही युती धर्म पाळलाय. युती असताना पण जेव्हा सरकार नव्हतं महायुतीचं तेव्हा आम्ही सरकारमध्ये नव्हतो, तेव्हा माझ्यासारख्या माणसाला दोन ते तीन वेळा तडीपार केला, माझ्यावर बलात्काराचे खोटे गुन्हे दाखल केले. कोणी केले? यांनीच केले. त्यामुळे आम्हाला इथल्या स्थानिक लोकांना गुन्हेगार बनवायचं काम ह्याच लोकांनी केले. आणि याच्यानंतर ते बोलतील, त्यांनी जे ते बोलतील त्यांनी आरे करायचं, आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार होतो आम्ही. त्यामुळे सत्तावीस गाव तुम्ही तुम्ही आजच्या माझ्याबरोबर चला, तिथे परिस्थिती बघा. रवींद्र चव्हाण साहेबांनी राजू पाटील यांनी जेवढे लेटर दिलेत, इथले स्थानिक आमदार राजू पाटील यांनी जेवढे लेटर दिलेत त्या लेटरचे सर्वच्या सर्व निधी रवींद्र चव्हाण साहेबांनी पी डब्ल्यूच्या माध्यमातून त्यांना दिलेले आहे. त्यामुळे रवींद्र चव्हाण साहेबांच्या विषयी बोलण्याची त्यांची कुवत नाही आहे.
Bureau report Kalyan, Aapla Vruth Prahar.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.